अ, खरं तर प्रचार सुरुवात झालेला आहे. कशा प्रकारे लोकांचा प्रचार पाहायला मिळतोय?
प्रभाग क्रमांक वीस मध्ये Mahayuti च्या माध्यमातून आम्ही पाच उमेदवार या प्रभागामध्ये, Mahayuti च्या माध्यमातून भाजप पक्षाकडून चार आणि मी ShivSena पक्षाकडून. सांगायचं झालं तर या प्रभागामध्ये आज तुम्ही पाहिलं असेल की माजी नगरसेवक स्वर्गवासी बाळासाहेब साळोखे यांच्या घराण्याने जाहीर पाठिंबा Mahayuti ला दिलेला आणि त्यांनी भाजप या पक्षामध्ये सर्व परिवाराने प्रवेश केला. त्यामुळे आमच्यासारख्या सर्वच पाचही उमेदवारांना Mahayuti च्या ताकद मिळालेली आहे. आणि सांगायचं झालं तर आनंद नक्कीच होतो की अशा प्रत्येक कॉलनीतून आम्हाला जाहीर पाठिंबा मिळतो. त्यामुळं ही येणारी पंधरा तारखेची निवडणूक आहे ती आमच्यासारख्या कार्यकर्त्याला आणखी सोपी होत आहे.
अ, खरं तर प्रभाग वीस मध्ये सध्या पैशाचा लोभ दाखवला जा जाईल किंवा हे असे प्रचार सध्या सुरू आहे विरोधकाकडून, त्यांना काय सांगाल नेमकं?
विरोधकांच्या टीकेला उत्तर न दिलेलं बरं. त्यांच्या उत्तर येणाऱ्या काळामध्ये पंधरा तारीख झाली की सोळा तारखेनंतर त्यांना कामातून उत्तर दिलं नाही. सांगायचं झालं तर ही निवडणूक लोकांनी हाती घेतलेली आहे. पैसे किंवा बाकीच्या गोष्टी लांब राहतील, पण सर्वसामान्य लोक आमच्या सोबत आहेत, एवढं या निमित्तानं तुम्हाला सांगायचं.